Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
एकीकडे झाडे लावा झाडे जगवा असं आपण बोलतो, पण कोल्हापुरातील टिंबर मार्केट येथील गवत मंडई परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केल्याचं पाहायला मिळतंय. जागा मालक कृष्णा पटेल यांनी ही वृक्ष अवैध प्रकारे तोडल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते कपिल सकते आणि स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
नमस्कार, मी कपिल पवन सकटे, इथला स्थानिक स्थानिक नागरिक आणि एक सामाजिक कार्यकर्ता. सकाळी मी इकडून जाईत होतो, त्यावेळी मी बघितलं खाजगी क्रेन आणून, खाजगी माणसं आणून इथं मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत होती. मग संबंधित मी जागा मालक जे पटेल आहेत त्यांना मी विचारलं, ह्याची तुम्ही परमिशन घेतली आहे काय आणि किती झाडांची परमिशन आहे असं विचारलं. आणि ते ते बोललेत की परमिशन आम्ही घेतली आहे. मग परमिशन घेतल्यानंतर मी अधिकाऱ्यांना फोन लावला. अधिकाऱ्यांना फोन लावला, अधिकारी म्हणलेत की आमची माणसं येतील इथं, कारण त्यांची माणसं पूर्ण झाडं तोडल्यानंतर त्यांची माणसं इथं मॅडम आलीत. दुसरी गोष्ट, ही झाडं त्या परमिशनमध्ये बघितलं, ही झाडं होती बारा तेरा फुटाची त्या परमिशनमध्ये आहेत आणि फक्त छाटण्यासाठी आणि तोडण्यासाठी झाडाची परमिशन दिलेली आहे. प्लस तिने नवीन झाडं कुठं तर लावण्यासाठीही परमिशन दिलेली आहे तिने. प्लस त्यामध्ये चाळीस चाळीस फुटाची झाडं आहेत मॅडम, ही वरती तुम्ही बघा व्हिडिओमध्ये बघा, चाळीस चाळीस पंचेचाळीस फुटाची झाडं आहेत आणि ह्यांनी सांगितले की दहा बारा फुटाची झाडं आहेत. ती तोडली ती तोडली तिने पूर्ण पूर्ण तळातून तोडून टाकलीत. ते एक अनलिगली केलं तिने. दुसरी गोष्ट, संबंधित जे अधिकारी आहेत, ज्यांनी कोणी परमिशन दिल्या, जे सिटी इंजिनियर असतील त्यांच्यावर प्रशासनाने योग्य ते कारवाई करावी. सदर हे पूर्वी टिंबर मार्केट हे टिंबर जे व्यावसायिक आहेत त्यांना ही जागा व्यवसायासाठी देण्यात आलेली होती आणि ही पूर्वी महापालिकेनं ह्या जागेत झाडं लावलेली आहेत मॅडम, ही त्यांनी स्वतः लावलेली नाहीत. आणि हे व्यवसायासाठी तुम्हाला जागा दिली असताना तुम्ही इथं राहण्यासाठी त्याचा वापर करता, बांधकामासाठी करता. आता ही झाडं पाडल्यात, ही त्यांनी म्हणा इथं बिल्डिंग उभा करणार आहेत, बांधकाम करणार आहेत, त्याच्यासाठी त्यांनी ही झाडं पाडलेली आहेत.
दहा फुटाच्या वरती फक्त झाडे छाटण्याची परवानगी प्रशासनाकडून मिळते, पण चाळीस फुटाची वृक्षतोड केली जाते तर महानगरपालिका प्रशासन याला परवानगी देते का, असा संतप्त सवाल येथील नागरिकांकडून उपस्थित होत आहे.